अगोदरच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण लोकोमोशन अँड स्केलेटल सिस्टीम याविषयी अभ्यास केला होता आणि या टॉपिकमध्ये, या लेक्चरमध्ये आपल्याला नवीन चॅप्टर सुरू करायचा आणि अतिशय महत्वाचा आहे, जो रिलेटेड आहे त्याच टॉपिकच्या. टॉपिकचं नाव आहे न्यूरल कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन. आता न्यूरल कंट्रोल काय असणार आहे, कोऑर्डिनेशन काय असणार आहे, हा महत्वाचा घटक आहे. कोऑर्डिनेशन म्हणजे असणार आहे या ठिकाणी समन्वय, आणि न्यूरल म्हणजे न्यूरॉन्स, नर्व सिस्टीम जी असते ना, आपण न्यूरल कोऑर्डिनेशनला सिम्पली असं म्हणू शकतो की बाबा ही जी सिस्टीम आहे ही आहे नर्वस सिस्टीम. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे न्यूरॉन्स प्रेझेंट असतात, मोटार न्यूरॉन असणारे, सेन्सरी न्यूरॉन असणारे, त्यासोबत सिस्टीम प्रेझेंट असतात, सीएनएस असते, पीएनएस असते, एएनएस असते. ते आपण कम्प्लिटली या टॉपिकमध्ये बघणार आहोत. आणि या टॉपिकचं महत्व असं आहे की या टॉप हा जो नर्वस सिस्टीम आहे ही टोटली थ्रू आउट the बॉडीमध्ये प्रेझेंट असते. जर आपल्याला जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम असतात त्यांना जे सेन्सेशन भेटते, जी एन्व्हायरमेंट कडून जी माहिती भेटते, ते मिळवण्याचं काम करतात हे नर्वस सिस्टीम, हे न्यूरॉन्स. ठीक आहे, तर सुरू करूयात आपण टॉपिक. काय आहे नर्वस सिस्टीम, यालाच कोणती सिस्टीम म्हटलेली आहे, that is the neural system. आणि ही जी सिस्टीम आहे सगळं सर्वप्रथम जो आता तुम्हाला जर विचारलं गेलं की बाबा आपली जी बॉडी आहे बॉडीला कंट्रोल करण्याचं काम कोण करतंय, तर तुम्ही डायरेक्टली आन्सर देशाल ते असणार आहे ब्रेन. आणि जो ब्रेन बनलेला आहे ना तो brain totally ninety percent brain बनलेला आहे नर्वस पासून, न्यूरॉन्स पासून. जे आपण थिंकिंग करतोय, जे आपण प्रोसेस करतोय, जे आपण कार्य करतोय, या सगळ्यांसाठी जे गरजेचं आहे ते म्हणजे ब्रेन. आपण असं म्हणतोय की जर कम्प्युटर आहे, कम्प्युटरचा सीपीयू जो आहे तो प्रोसेसिंग युनिट आहे, तसंच ह्युमन बॉडीचा प्रोसेसिंग युनिट असणार आहे ब्रेन. म्हणजे जे काही कार्य होणार आहे ते सुरू होणार आहे ब्रेन पासूनच. ब्रेन मध्ये असतात न्यूरॉन्स आणि न्यूरॉन्स काय करतात तयार इम्पल्सेस. ते सगळ्या गोष्टी आपण बघूयात. तो ब्रेन आहे आणि जी नर्वस सिस्टीम आहे तिला अजून एक नाव आहे कंट्रोल सिस्टीम. आपल्या बॉडीचा टोटल कंट्रोल ठेवणार आहे नर्वस सिस्टीम. हे कंट्रोल करतात, कोऑर्डिनेट करतात, काय करतात बॉडीच्या ऍक्टिव्हिटीज, त्यासोबतच conduct, integrates the information and respond to the stimuli. आता एखादी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, हे सुद्धा लक्षात ठेवण्याचं काम करणार आहेत आपलं ब्रेन. ब्रेन म्हणजेच काय, नर्वस सिस्टीम. ठीक आहे, एखादं कार्य करायचं तुम्हाला, फॉर एक्झाम्पल आता मला इथं अंडरलाईन करायचं, स्टिम्युलायला अंडरलाईन करायचं. पहिल्यांदा हा थॉट, हा विचार माझ्या ब्रेन मध्ये आला पाहिजे आणि त्याच्यानंतर ब्रेन पासून काहीतरी सिग्नल जनरेट झालं पाहिजे, ते माझ्या न्यूरल मस्क्युलर, म्हणजे आपण मागच्या टॉपिकमध्ये बघलो ना न्यूरो मस्क्युलर जंक्शन काय असते, तिथपर्यंत तो सिग्नल गेला पाहिजे आणि त्यानंतरच काय होणार आहे, ती ऍक्टिव्हिटी होणार आहे. म्हणजेच काय, या सिस्टीमचं महत्व काय आहे, पहिलं तर तो काय करेल, एखादी ऍक्टिव्हिटी करण्यासाठी हेल्प करणार आहे, त्यानंतर कंट्रोल करेल, त्यासोबतच काय कोऑर्डिनेट करेल, त्यासोबत इंटिग्रेट करेल, त्यासोबतच इन्फॉर्मेशन आपल्याला स्टोअर करण्यास हेल्प करेल आणि अतिशय महत्वाचं रिस्पॉन्स. ओके, हे सगळं नर्वस सिस्टीम आपल्यामध्ये हेल्प करणार आहे. आता नर्वस सिस्टीम मध्ये काय काय आहे, सर्वप्रथम नर्वस सिस्टीम मधला सगळ्यात महत्वाचा घटक म्हणजे ब्रेन.
त्यानंतर स्पायनल कॉर्ड आणि त्यानंतर आहे nerve. Brain, spinal cord, nerve, brain, spinal cord, nerve लक्षातच ठेवायला पाहिजे. ब्रेन म्हणजे हा भाग सगळ्यांनाच असतो. त्यानंतर स्पायनल कॉर्ड व्हर्टिब्रल कॉलम मध्ये जाते आणि हे बाजूला जे दिसालेत ना तुम्हाला, हे सगळे काय, they are called as the nerves. Brain, spinal cord, nerve या तिघांपासून बनलेली आहे आपली नर्वस सिस्टम. ठीक आहे. आणि it is a made up of specialized cell and they are known as a neurons. आता हे जे न्यूरॉन्स आहेत ना, ते आपल्या ब्रेन मध्ये आहेत, आपल्या स्पायनल कॉर्ड मध्ये आहेत आणि नर्व्स मध्ये सुद्धा आहेत. म्हणजे neurons is the functional fundamental structural unit of the nervous system. Nephron म्हणलं तर किडनीमध्ये येणार आहे, ठीक आहे. कार्डियाक म्हणलं की हार्ट, रिनल म्हणलं की किडनी, आपण हे गोष्टी माहित आहेत. तर नर्वस म्हणलं किंवा न्यूरॉन म्हणलं तर ते सगळं येणार आहे न्यूरल सिस्टीम मध्ये. त्यामध्ये ब्रेन, स्पायनल कॉर्ड आणि नर्व्स. आणि हे सगळं कशापासून बनलेलं आहे? न्यूरॉन्स पासून बनलेलं आहे. बघा, हे आहे एक स्ट्रक्चर न्यूरॉन्सचं. ठीक आहे. न्यूरॉन्सचे पण काही पार्ट्स पडतात. जर सिम्पली तुम्हाला जर डायग्राम म्हटलं तर आपण लहानपणापासून काढतो ना, सिम्पली अशी डायग्राम असते ती. ओके, आता हा जो फिंगर लाईक प्रोजेक्शन आहेत ना, they are called as the dendrite. हे काय असतात? डेंड्राइट असतात. आणि सेंटरला प्रत्येक, जसं आपल्या ह्युमन बॉडीमध्ये ब्रेन कंट्रोल करते ना, तसं प्रत्येक सेलमध्ये कंट्रोल करणारा एक ऑर्गन आहे, त्याला म्हणतात न्यूक्लियस. हा न्यूक्लियस आहे. ठीक आहे, म्हणजे न्यूक्लियस सुद्धा प्रेझेंट असतो. त्यानंतर ही याला आपण सोमा म्हणतो, that is a Soma, किंवा याला आपण असं म्हणू शकतो की ही सेल बॉडी आहे. त्यासोबत हा स्ट्रेट लाईन आहे ना, they are called as a axon. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचं जे स्ट्रक्चर असेल ना इथं असेल, they are called as the terminal, किंवा त्याला आपण म्हणतोय टर्मिनल बड्स. हे काय असणार आहे आपल्याला पुढे पुढे कळून जाईल. They are called as the terminal buds. Okay, मग तुम्हाला असं विचारलं which are which is the functional fundamental structural unit of the nervous system, they are called as the neurons. बघा इथंच आहे डायरेक्टली स्ट्रक्चरल फंक्शनल. आता स्ट्रक्चरल म्हणजे काय, ही नर्वस सिस्टीमच त्या स्ट्रक्चरनं बनली आहे. तुम्हाला जर मी म्हटलो की भिंत कशापासून बनली, तुम्ही म्हणशाल विटापासून बनलेली आहे. तसंच मी म्हणलो नर्वस सिस्टीम कशापासून बनली, तर तुम्ही काय म्हणशाल न्यूरॉन्स पासून बनलेली आहे. मग आता भिंतीचं काय काम आहे, संरक्षण करणं, प्रोटेक्शन करणं. तसंच विटेचं पण काय काम आहे, प्रोटेक्शन करणं, त्या ठिकाणी संरक्षण करणं आपण सिम्पली म्हणतो. तसंच नर्वस सिस्टीम मध्ये जे न्यूरॉनचं काम आहे ते नर्वस सिस्टीमचं काम आहे, जे नर्वस सिस्टीमचं काम आहे ते न्यूरॉनचं काम आहे. म्हणून त्याला म्हणले फंक्शनल, स्ट्रक्चरल, फंक्शनल. आता फंडामेंटल म्हणजे काय, न्यूरॉन्सच्या जागी तुम्ही दुसरी कोणती सेल टाकले तर नर्वस सिस्टीम तयार होईल का, नाही. म्हणून त्या ठिकाणी तिसरा पण शब्द आपल्याला लक्षात ठेवायचा, that is the fundamental. आणि या याचे तीन भाग पडतात, न्यूरॉनचे किती भाग पडतात, तीन. त्यातला पहिला आहे सेल बॉडी, हा सेल बॉडी, ठीक आहे. त्यानंतर डेंड्रॉइन आणि ॲक्झॉन. आपलं सिम्पल एका हातामध्ये आपण सांगू शकतो की बाबा हा जो फिंगर आहे, हे जे फिंगर आहेत ना, they are called as a dendrite. आपला जो पंजा आहे they are called as the cell body किंवा सोमा, आणि सेंटरचा भाग न्यूक्लियस, आणि हा जो खालचा आपला हाताचा जो रिजन आहे आपण त्याला काय म्हणूयात, ॲक्झॉन. म्हणजे एका आपण हातामध्ये लक्षात ठेवू शकतो की बाबा सेल बॉडी, डेंड्रॉन आणि ॲक्झॉन. आता तुम्हाला या डायग्राम मध्ये सुद्धा दिसेल, जो रेड रेड कलरचा पार्ट असेल ती सेलची बॉडी असेल, ठीक आहे. हा स्ट्रेट लाईन जी असेल ती ॲक्झॉन असेल, आणि त्याच्यापासून जर फिंगर लाईक काय प्रोजेक्शन येत असतील तर ते काय असणार आहे, डेंड्राइट असणार आहे. एवढं सोपं आहे. ठीक आहे, अजून काय आहे डायग्राम ते आपण बघूया. आता पहिला जो घटक शिकायचा आपल्याला सेल बॉडी. सेल बॉडीला दुसरं नाव आहे सायटॉन, अजून एक नाव आहे they are called as a soma. Okay, cell body, cyton, soma. म्हणजे आपण आता काय बघायला, नर्वस सिस्टीमचे काही पार्ट्स बघायला, न्यूरॉनचे काही पार्ट बघायला. त्यामध्ये हे पहिला घटक आहे सेल बॉडी, त्यालाच मी काय म्हणेल सोमा, त्यालाच आपण काय म्हणूयात सायटॉन. तीन. आता मला तुम्हाला माहिती आहे, आता सपोज फॉर एक्झाम्पल इथे एक सेल आहे, सेलच्या मध्ये काहीतरी फ्लुइड प्रेझेंट असते ना, आपण त्याला काय म्हणतो सायटोप्लाझम. मग आता ही सेल आहे, इथं पण काहीतरी फ्लुइड प्रेझेंट आहे, त्याला काय म्हणायचं, they are called as the cytoplasm. म्हणजे सेल बॉडीमध्ये, सायटॉन मध्ये, सोमामध्ये काय प्रेझेंट असेल, त्यासोबत काही सेल ऑर्गॅनेल प्रेझेंट असतात. आता याच्यामध्ये इथं मायटोकॉन्ड्रिया प्रेझेंट आहे, इथं न्यूक्लियस प्रेझेंट आहे, इथं गोल्गी बॉडी प्रेझेंट आहे, इथं लायसोझोम प्रेझेंट आहे, व्हॅक्युओल्स प्रेझेंट आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. तसंच या पद्धतीने आता ह्याला काम करायचंय ना, मायटोकॉन्ड्रिया पाहिजे. Mitochondria is called as the power house of the cell. A T P देणार आहे तुम्हाला, एनर्जी करन्सी जनरेट करणार आहे. आता याला काम करायचंय, एनर्जी लागेल ना. कोणतीही युनिव्हर्स मधली गोष्ट असेल, एखादं कार्य करायचं असेल तर त्याला काय लागते, एनर्जी. त्यामध्ये हा पण येणार. मग याला एनर्जी भेटेल तर मायटोकॉन्ड्रिया पाहिजे. म्हणजे सेल ऑर्गॅनेल सुद्धा कशामध्ये आहेत, या सेल बॉडीमध्ये प्रेझेंट आहेत. सायटोप्लाझम आहे, सेल ऑर्गन अतिशय महत्वाचं, निसल्स ग्रॅन्युल्स, काय म्हणतात त्याला, निसल्स ग्रॅन्युल्स. हे तुम्हाला फक्त आणि फक्त नर्वस सिस्टीम मधल्या न्यूरॉन्स मध्येच दिसतील. निसल्स ग्रॅन्युल्स, ग्रॅन्युल्स म्हणजे दाणे, छोटे छोटे दाणे. निसल्स ग्रॅन्युल असतात जे कुठं प्रेझेंट असतात, नर्वस सिस्टीमच्या सायटोप्लाझम मध्ये, सेल बॉडीमध्ये प्रेझेंट असतात. हे अतिशय महत्वाचं आहे. तुम्हाला एखाद्या वेळेस स्टेटमेंट आलं, Nissl's granules are present in a dash, then तिथं फक्त एकच उत्तर आहे, न्यूरॉन. ते बाकी कुठेही प्रेझेंट नसतात. ठीक आहे, त्याचं कॅरेक्टर आहे. हे पहिलं स्ट्रक्चर डेंड्राइट आहे, त्याच्यामध्ये छोटे छोटे इथे ठिपके दिसालेत ना, they are called as a Nissl granules. Cell body आहे, न्यूक्लियस आहे. आता हा पुढचा घटक तुम्हाला शिकायचा आहे. हा सरळकडची स्ट्रेट लाईन आहे ना, त्याला आपण काय म्हणतोय, एक्झॉन. त्याच्यावर आहे ना कव्हरिंग असतं. आपल्याला वायर माहिती आहे, वायर, ठीक आहे, अल्युमिनियमचं किंवा कॉपरचं वायर आहे, आपण त्याच्यावर इन्सुलेशन करतो. इन्सुलेशन म्हणजे रबर असते बघा, असते ना, का? कारण की इलेक्ट्रिसिटी बाहेर येऊ नये, कोण त्याला टच करू नये. सेम त्याच पद्धतीनं या ठिकाणी एक्झॉनच्या वर काही सेल्स प्रेझेंट असतात जे कव्हर करतात. फॉर एक्झाम्पल हा जर एक्झॉन असेल, स्ट्रेट लाईन मध्ये असतो ना एक्झॉन, तर त्याच्यावर काहीतरी कव्हरिंग असते, जस्ट लाईक दिस, अशा पद्धतीने. आणि याला म्हणायचं शीत असते, शीत, शीत म्हणजे covering. They are called as, म्हणजे त्याला मायलिन शीत म्हणतात, they are called as a myelin sheath. आणि त्याच्यामध्ये काही सेल्स असतात, त्याला म्हणायचं Schwann cell. Okay, myelin sheath, त्याच्यामध्ये कोण असतात, सेल, त्याला म्हणायचं श्वान सेल. मायलिन शीत, शीतचं काय काम असते, कव्हर करणं, म्हणून मायलिन शीत याला टोटली असं कव्हर करते. आता का कव्हर करते का नाही, आपल्याला पुढे शिकायचंच आहे, म्हणून तुम्हाला हे कम्प्लीट बघावं लागेल. ठीक आहे, श्वान सेल, त्याच्यानंतर मायलिन शीत, त्यासोबत या दोघांमध्ये म्हणजे सिम्पली दोन मायलिन शीथ मध्ये थोडासा गॅप दिसालाय का? कधी कधी मला प्रश्न पडत होता की असं का दिलं नसं, एकच. पण त्याचं कारण आहे मी तुम्हाला पुढे सांगेल. ठीक आहे. याच्यामध्ये काय असतं, छोटासा गॅप असतो, त्याला म्हणायचं they are called as the node of Ranvier. ठीक आहे, रणवीर नाही, नोड ऑफ रॅनवीर. ते असणार आहे दोन मायलिन शीटच्या मधला gap. The gap between the two myelin sheath is called as the nodes of Ranvier. आणि शेवटी ऍक्झॉनचं टर्मिनल, आणि त्याच्या पण शेवटी म्हणलं तर त्याला म्हणायचं सिनॅप्टिक नॉब. नॉब म्हणजे गाठ. तुम्ही जर नीट बघला नाही तर गाठीसारखं स्ट्रक्चर आहे, आहे ना, म्हणून त्याला काय म्हणले नॉब. आणि हा सिनॅप्स पाशी प्रेझेंट आहे, स्नॅप नाही हा, सिनॅप्स पाशी. That is called as the synaptic knob. I think maybe तुम्हाला आता एवढ्या गोष्टी समजल्या. काय काय असणार आहे या सेल बॉडीमध्ये? सर्वप्रथम असणार आहे सायटोप्लाझम, त्याच्यानंतर असणार आहे सेल ऑर्गॅनेल, काही ग्रॅन्युल्स प्रेझेंट असतात, they are called as a Nissl's granules. Okay, सगळ्यात अगोदर आपण इथं डेंड्राइट बघल्या, डेंड्राइटच्या नंतर निसल्स ग्रॅन्युल बघल्या, सेल बॉडी आहे, त्याच्यानंतर न्यूक्लियस आहे, श्वान सेल आहे. श्वान सेल कोणामध्ये असतात? मायलिन शीट मध्ये असतात. ऍक्झॉन आहे सरळ रेषेमधला, त्याच्यानंतर मायलिनची शीट आहे जी सगळी कव्हर केली, कोणाला कव्हर केली? ऍक्झॉनला. मग दोन मायलिन शीटच्या मध्ये थोडासा गॅप आहे, त्याला म्हणतात नोड ऑफ रॅनवीर. त्याच्यानंतर ऍक्झॉनचं टर्मिनल आणि सगळ्यात शेवटी गाठ आहे, त्याला म्हणायचं that is known as the synaptic knob. ठीक आहे, मे बी तुम्हाला एवढं समजलं असेल. बाकीचं आपण काय करूया, नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये बघूया.